नमस्कार, तर चला प्रत्येकालाच उपयोगी पडेल अशी माहिती. कच्चे खोबरेल तेल लावल्याने केस खूपच मजबूत मजबूत होतात. श्वास घेण्यास त्रास होत असेल तर हिरवी मिरची खाल्ल्याने आराम भेटतो. मिठाने मसाज केल्याने शरीराचे आजार पूर्णपणे बरे होतात. पायात जर चमक आली असेल तर ती जागा बर्फाने चोळावी, लगेचच आराम मिळतो. जमिनीवर झोपल्याने पाठदुखीमध्ये आराम मिळतो. लसणाचा चहा पिल्याने चेहऱ्यावरील सुरकुत्या नाहीशा होतात. जखमेचे सूज दूर करण्यासाठी कांदा जाळून त्यामध्ये हळद मिसळून जखमेवर लावावे, त्याने जखमेची सूज लगेच बंद होते. केसांना दूध लावल्याने केसांची मुळे, त्वचा आणि डोक्याला ताकद मिळते. काकडी सालासह रोज खाल्ल्याने त्वचा मुलायम होते. लिंबू पाणी रोज पिल्याने शरीरातील वाढलेली चरबी रोज कमी होते. द्राक्ष नेहमी खावीत, त्यामुळे किडनी स्टोन तयार होण्यास प्रतिबंध होतो, म्हणजे किडनी स्टोन तयार होत नाही. खरबुजाच्या सुक्या बिया खाल्ल्याने मेंदूला प्रचंड शक्ती मिळते.